Kolhapur आतील ऐतिहासिक राजर्षी शाहू खासबाग कुस्ती मैदानाचं व्यासपीठ आणि केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली. त्यानंतर शासनानं नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी निधी दिलाय. त्यातून नाट्यगृह उभारणीचं काम सुरू आहे, पण कुस्ती मैदानाच्या दुरुस्तीकडे महापालिकेनं दुर्लक्ष केलंय. खासबाग मैदानाच्या तटबंदीकडे महापालिकेचं मुद्दाम दुर्लक्ष असून कुस्ती मैदानाची तटबंदी पाडून पुन्हा निधी आणून टक्केवारी लाटण्याचा डाव असावा असा आरोप कृती समितीनं केलाय. 8 ऑगस्ट 2024 रोजी लागलेल्या आगीत केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग कुस्ती मैदानाचं व्यासपीठ जळून भस्मसात झालं. शासनानं केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. वास्तविक नाट्यगृहाबरोबर कुस्ती मैदानाची दुरुस्ती व्हायला हवी होती, पण राजर्षी शाहू खासबाग मैदानाकडे महापालिकेचं दुर्लक्ष आहे. मिरजकर तिकटी दूध कट्ट्याकडून प्रायव्हेट हायस्कूलकडे जाणाऱ्या कुस्ती मैदानाच्या तटबंदीला लागून 2 इंची पाईपलाईन जाते. बऱ्याचदा संपूर्ण तटबंदीतून पाणी पाझरत असतं. गेल्या वर्षी खासबाग मैदानाची भिंत कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला होता, पण तरी सुद्धा महापालिका प्रशासन गंभीर नाही. आता तर संपूर्ण तटबंदी कोसळण्याची वाट पाहिली जातीये, जेणेकरून शासनाकडून निधी येईल आणि त्यातून पुन्हा टक्केवारी मिळत राहील असा महापालिकेचा डाव असावा अशी शंका Kolhapur आतील कृती समितीनं व्यक्त केली आहे. या विषयावर आणखी एक आंदोलन छेडण्याचा इशारा कृती समितीनं दिलाय. या पत्रकावर अशोक पोवार, रमेश पोवार, SN Joshi, Vinayak Tehsildar, Rajabhau Malekar, Chandrakant Suryavanshi, Mahadev Jadhav यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.